Ramakrishna Hari माऊली. श्रीमद भगवद्गीतेतील पुढील श्लोक अध्याय क्रमांक 2 श्लोक क्रमांक 28. भगवान कृष्ण परमात्मा अर्जुनाशी संवाद करतायत. काय बोलतात भगवंत? भगवंत बोलू लागले, अव्यक्तादीनि भूतानि व्यक्तमध्यानि भारत अव्यक्त निधनान्येव तत्र का परिदेवना. अर्जुन, अरे मी काय सांगतो थोडं लक्षपूर्वक ऐक. हे प्राणी मात्र जे आहेत, जे काही तुला दिसत आहेत, हे जन्माच्या पूर्वी अव्यक्तच होते, मध्ये थोडेसे व्यक्त झाले आणि मेल्यानंतर पुन्हा ते अव्यक्तच होणार आहेत. सोप्या शब्दात जर सांगायचं झालं, एक व्यवहारातला दृष्टांत तुम्हाला सांगतो, एक गोष्ट सांगतो. जसं उन्हाळ्याच्या दिवसामध्ये आपल्याला गार पाणी प्यावं वाटतं म्हणून आपण फ्रीजमध्ये पाणी ठेवलं, मूळ स्वरूपात असणारं पाणी ज्यावेळेस आपण फ्रीजरमध्ये ठेवू आणि त्या फ्रीजचं तापमान वाढवू आपण, त्यावेळेस त्या पाण्याचं रूपांतर बर्फामध्ये होतं. मूळ स्वरूप पाणी आहे, पुन्हा ते बर्फ होतं. आणि मग कालांतरानं थोड्या दिवसानंतर आपल्याला वाटलं म्हणून आपण ते पाणी बर्फ जो असणारा बाहेर काढला आणि बाहेरच्या वातावरणामध्ये ठेवला तर पुन्हा ते मूळ स्वरूपाला म्हणजे पाणी स्वरूपाला प्राप्त होतं. तसं हा जो आत्मा आहे तो नित्य आहे. तो जन्माच्या अगोदर कुठलाही जीव हा अव्यक्तच असतो, त्याला व्यक्त करता येत नाही, त्याला सांगता येत नाही, त्याला आपण असं म्हणू शकत नाही की हा तो आहे, हा हा आहे. पण मधल्या काळामध्ये, मध्यंतरामध्ये ज्यावेळेस तो जन्माला येतो त्यावेळेस तो व्यक्त होतो. मग आपण त्याला विशिष्ट नावानं ओळखतो, विशिष्ट हुद्द्यानं ओळखतो, विशिष्ट गुणावरून त्याची आपण ओळख करतो. पण मेल्यानंतर पुन्हा तो अव्यक्त होतो. म्हणून मानवानं शोक करू नये, दुःख व्यक्त करू नये. आपुले मरण पाहिले म्या डोळा आणि तो झाला सोहळा अनुपम. तुकोबारायांचे उद्गार आहेत. एक मरणाचा सोहळाच असतो मानवी जीवनामध्ये आणि याचाही आनंद जो गेलेला आहे त्याला मिळालेला असतो, मागच्यांना नाही. मागच्यांना दुःख होतं. या गोष्टीला पटवून सांगण्यासाठी माऊली ज्ञानोबारायांनी सुद्धा अनेक प्रकारचे उदाहरण दिलेले आहे. माऊली ज्ञानोबाराय बोलतायत. काय बोलतायत माऊली ज्ञानोबाराय? येर मध्ये जे प्रतिभासे ते निद्रिता स्वप्न जैसे, तैसा कारू हा मायावशे सत्य स्वरूपी.
आता आदी आणि अंत, आरंभ यामध्ये जे वेगळेपण दिसतं ती व्यक्तता स्वप्नातील दृश्या पद्धतीने आहे. म्हणजे जसं आपण स्वप्नामध्ये भ्रमित अवस्थेमध्ये असतो, आपल्याला दिसतं, वास्तव वाटतं ते, पण अव्यक्त असतं. काय असतं स्वप्नामध्ये आपणाला व्यक्त करता येत नाही. पण ज्यावेळेस आपण जागे होऊ, झोपेच्या काळापर्यंत ते सगळं काही आपल्याला सत्य भासतं, पण ज्यावेळेस जागे होऊ त्यावेळेस ते अव्यक्त होतं. त्या पद्धतीनं मनुष्याचा देह, मनुष्याचा जीव, हे जे शरीर आहे हे पूर्वी अव्यक्त होतं, मधल्या काळामध्ये व्यक्त झालं आणि मेल्यानंतर पुन्हा अव्यक्त राहणार आहे. ज्ञानोबाराय पुढे अजून उदाहरण देतात. जसं वाऱ्याची एखादी झुळूक पाण्याच्या पाटावरनं, तलावावरनं ज्यावेळेस जाते त्यावेळेस हळूच तरंग उडतात त्या तलावामध्ये आणि पाणी पुढे निघून गेलं, वारं पुढे निघून गेलं की पुन्हा पाणी पूर्ववत होतं. थोड्या वेळासाठी ते व्यक्त झालं होतं, आधी अव्यक्त होतं, पण ज्यावेळेस वाऱ्यानं स्पर्श केला त्यावेळेस व्यक्त झालं आणि वाऱ्याचा स्पर्श निघून गेला की पुन्हा परत ते अव्यक्त झालं.
ना तरी पवन स्पर्शिले नीर, पडियासे तरंगाकार, का परापेक्षा अलंकार व्यक्ती कनकी.
है की नाही? म्हणून हे जे काही आहे याचा सखोल तो विचार कर अर्जुना, आणि अंतःकरणाच्या ठिकाणी निर्माण झालेला मोह, जो लोभ आहे, जो खेद आहे, जे दुःख आहे, ते दुःखापासून तू निवृत्त हो. अशा प्रकारचं उत्कृष्ट असं मार्गदर्शन भगवान कृष्ण परमात्मा अर्जुनाला कुरुक्षेत्राच्या ठिकाणी करू लागलेले आहेत. रामकृष्ण हरी.